वातावरणातील गारवा कमी झाला असून मार्च पूर्वीच उन्हाचे चटके बसू लागले आहे. मात्र यामुळे आता दापोली तालुक्यातील केळशीमध्ये गेल्या 15 दिवसांपासून कातळावरती ताजा कोलिम सुकवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे यंदा सुकी मासळीची उपलब्धता लवकर होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. दापोली तालुक्यातील केळशीमध्ये दालदी मच्छीमार दरवर्षी सुक्या कोळीमचा मोठा व्यापार करतात. पावसाळी बंदी कालावधीत ताजी मासळी मिळत नसल्याने मत्स्यहरी ओल्याची तहान सुक्यावर भागवत असल्याने साधारण एप्रिलपासूनच खवय्ये सुकी मच्छी खरेदीला सुरुवात करतात. यामध्ये कोळंबी, सोडे, बांगडा, सुकवलेले बोंबील, आंबड, बगी, सुरमई, सुकट, जावळा यांसारखी सुकी मासळी खरेदीला मोठी मागणी असते. पर्यटकांसह स्थानिक पातळीवरही सुक्या मच्छीला मोठी मागणी आहे. दरम्यान kelashi येथील मच्छीमार महिला दरवर्षी सुका कोलिम आणि आंबडचा व्यापार करतात. त्यामुळे दापोली मंडणगडमधील मत्स्योहरी या कोलिम विक्रेत्यांची आतुरतेने वाट पाहत असतात. दरम्यान केळशीतील दालदी मच्छीमार समाजातील महिला वर्गांचे यंदाही फेब्रुवारीपासून कोलिम सुकवण्यास सुरुवात केलेली दिसत आहे. यासाठी ताजा कोलिम रायगडमधील भरडकोल, श्रीवर्धन या ठिकाणाहून खरेदी केला जात आहे. तसंच kelashi आणि हर्णे बंदरातही उपलब्धतेनुसार कोलिम खरेदी केला जात असल्याचं समजत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.